वारंवार अनुभव येऊन देखील गुजरीतील सराफ व्यावसायिक परप्रांतीयांवर अवलंबून राहत असल्यानं त्यांना फसवणुकीचा सामना करावा लागतोय. अशीच घटना 2 दिवसांपूर्वी गुजरीत घडली. कुमार जैन या व्यावसायिकानं दागिने बनवण्यासाठी चंद्रशेखर सिंगा याच्याकडे सुमारे 9 तोळे सोनं दिलं होतं. मात्र दागिने बनवण्याच्या ऐवजी या कारागिरानं चक्क पश्चिम बंगालला पलायन केलंय. त्यामुळं गुजरीतील व्यावसायिक हादरले आहेत. पोट भरण्यासाठी पश्चिम बंगाल इथले अनेक कारागीर Kolhapur आत आले. गुजरी बाजारपेठेत अनेक व्यापारी अशा बंगाली कारागिरांकडून कलाकुसरीचे दागिने बनवून घेऊ लागले. मात्र झटपट श्रीमंत होण्याच्या हव्यासापायी पश्चिम बंगालच्या अनेक कारागिरांनी लाखो रुपयांचे सोन्याचे दागिने आणि सोनं घेऊन पलायन केलं. पोलिसांनी जंग जंग पछाडलं, मात्र संबंधित कारागीर किंवा चोरीला गेलेलं सोनं काही हाती लागलं नाही. अशा अनेक घटना घडून देखील गुजरीतील व्यापारी बंगाली कारागिरांवर अजूनही विश्वास ठेवतायत. त्याची परिणिती फसवणुकीत होतीये. आझाद गल्लीत सोन्याचा व्यवसाय करणारे कुमार जैन यांना चंद्रशेखर सिंगा हा बंगाली कारागीर दागिने तयार करून देत होता. त्याच्यावर जैन यांचा विश्वास होता. त्या विश्वासाचा गैरफायदा घेत 4 ऑक्टोबर रोजी कारागीर चंद्रशेखर सिंगा यानं कुमार जैन यांच्याकडील सुमारे 9 तोळे सोनं दागिने बनवण्यासाठी दिलेलं असताना ते सोनं घेऊन कारागीर सिंगा यानं पश्चिम बंगालकडं पलायन केलं. त्यानंतर तो परत येण्याची जैन यांनी वाट पाहिली, पण सोनंही मिळालं नाही आणि कारागीर सिंगाही हाती लागला नाही. त्यामुळं अखेर 16 डिसेंबरला जैन यांनी जुना राजवाडा पोलिसात दिलेल्या तक्रारीवरून चंद्रशेखर सिंगा याच्या विरोधात सोनं फसवून चोरून नेल्याचा गुन्हा दाखल झालाय. पोलीस त्याचा शोध घेत आहेत.